राष्ट्रवादी काँग्रेसचे कॅप्टन शरद पवार यांनी पॅड बांधले, बॅट पण हातात घेतली, मात्र 12व्या खेळाडूप्रमाणे न खेळताच परतल्याचा टोला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगावलाय. ते येथील जळगाव लोकसभेचे उमेदवार उन्मेश पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित विजय संकल्प सभेत बोलत होते. यावेळी देशाचा मान, सन्मान, स्वाभिमान कोण सुरक्षित ठेवू शकतो याचा निर्णय घेणारी ही निवडणूक असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. तालुक्यातील पाडळसरे धरणाबाबत बोलताना सांगितले की हे धरण नाबार्डमधून पूर्ण करणार आणि याबाबतची सर्व जबाबदारी नामदार गिरीश महाजन यांच्याकडे सोपवली असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. मुख्यमंत्री येण्यापूर्वी पोलिसांनी निवेदन देण्यासाठी आलेल्या शेतकी संघाचे संचालक संजय पुनाजी पाटील आणि इतर शेतकऱ्यांना ताब्यात घेतले होते. तर प्रत्यक्ष मुख्यमंत्री येण्याच्या मार्गावर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त लावण्यात आला होता. पाडळसरे धरण संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांशी एक दिवस आधीच पोलीस अधीक्षक पंजाबराव उगले यांनी चर्चा करून आंदोलन न करण्याचा सल्ला दिला होता. मात्र तरीही प्रत्यक्ष सभेपूर्वी समितीच्या मागे पोलिसांचा पहारा लावण्यात आला होता. मात्र तरीही मुख्यमंत्री यांच्या मार्गावरील सुरक्षेचे कडे भेदून समितीचे कार्यकर्ते देविदास देसले आणि इतर कार्यकर्त्यांनी काळ्या फिती दाखवत निदर्शने केली. त्यांना तात्काळ पोलिसांनी ताब्यात घेतले. मात्र शांततेच्या मार्गाने आंदोलन करणाऱ्या आंदोलकांना शासन मुस्कटदाबी करत असल्याचा आरोप यावेळी धरण समितीचे रणजित शिंदे आणि प्राध्यापक एस. ए. पाटील यांनी केलाय.
तो त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवला या ठिकाणी.
लोकशाही पद्धतीने आम्ही फक्त दाखवलंय, आम्ही रस्ता
कायदेशीर आणि शांततेच्या मार्गाने आम्ही आमच्या मागण्या पोहोचवलेल्या आहे. पोलीस अधीक्षकांनी आम्हाला निवेदन नाही देऊ नये अशा प्रकारचं आवाहन केलेलं होतं.
सर्व नियमाप्रमाणे आम्ही फक्त दाखवलंय.
त्यामुळे आम्हाला अशा पद्धतीने आमच्या मागण्या पोहोचवाव्या लागल्या.
आम्ही फक्त
आमच्या पाडळसरे धरणाच्या भावना मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याकरता आम्ही या ठिकाणी तरी सुद्धा अजून प्रगतीपथावर नाही. आणि ते का नाही, तर केवळ शासनाच्या दुर्लक्षपणामुळे. या 4.5 वर्षामध्ये या शासनाने या पाडळसरेला कुठल्याही प्रकारचा निधी दिलेला नाही. जर समजा पाडळसरे झालं नाही तर या तालुक्यामध्ये शेतकरी ठार मरेल, गावाच्या गावा ओस पडतील, पिण्याचं दुर्भिक्ष प्रचंड होईल. आणि या भावना मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवाव्या याच्यासाठी म्हणून या ठिकाणी आम्ही निदर्शनाकरता आलेलो आहोत.
अण्णासाहेब, आज मुख्यमंत्र्यांचं काय तुम्ही निदर्शन केलं, काय तुम्ही?
आमचं आजचं निदर्शन फक्त हेच होतं की पाडळसरे धरणाबद्दल जलसंपदा मंत्री आले, त्यांनी बैठकीचं आश्वासन दिलं, परंतु बैठक घेतली नाही. त्यांनी अनेक शब्द दिलेत निधीचे, ते पाळलं गेलेलं नाही. आणि यास्तव जलसंपदा मंत्री बघत नसेल, पालकमंत्री बघत नसेल, भाजपचा कुठलाच आमदार जर बघत नसेल तर मुख्यमंत्र्यांना आमच्या भावना कळवाव्यात याच्याकरता मुख्य निदर्शन आहे. आणि पाडळसऱ्याचं काम युद्ध पातळीवर सुरू व्हावं यासाठी संघर्ष समिती कार्यरत राहणार आहे. यापुढे अशाच प्रकारचे आंदोलन सुरू राहतील.
यावर किती लोकांचं भवितव्य अवलंबून आहे आणि किती दिवसापासून काम रखडलंय?
या धरणावर 6 तालुक्यातल्या लोकांचं भवितव्य अवलंबून आहे. त्याच्यामध्ये अमळनेर, चोपडा, पारोळा, एरंडोल, धरणगाव, शिंदखेडा, धुळं या 6 तालुक्यांचं भविष्य या धरणावर अवलंबून आहे. आणि हे जर धरण झालं नाही तर शेतकरी ठार मरणार आहे, पाण्याचं दुर्भिक्ष होणार आहे.
Okay okay okay.
प्राध्यापक
पाडळसरे धरण आमच्या हक्काचं.
पाडळसरे धरण झालंच पाहिजे.